नमस्कार मित्रांनो, साधी मानसी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता निरूपाने घर गहाण ठेवलं याचं भांडं आता फुटणार आहे. कारण सुजित कुमार हप्ता वसूल करण्यासाठी निरूपाच्या घरी आलेला असतो. तर इथे आता देविकाने सत्यजितला आता उरलेले चार हजार रुपये देऊन टाकलेले असतात. कारण देविकाला पंकजला काही बोललेलं सहन होत नसतं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, वा निरूपा, अगं तुझी सून तर खूपच हुशार आहे, या फुसक्यासारखी नाही आहे. बघ सगळा हिशोब क्लिअर करून टाकला, बापाचे एक लाख रुपये दिले बरं का. तेव्हा लगेच आता सत्या ते पैसे आपल्या बापाच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, बाप आता तुला तुझ्या या पैशांना जपायचे बरं का, आता पुन्हा कुणाच्याही हाती हे पैसे लागू देऊ नको, त्यामुळे ते पैसे कुठे ठेवायचे, कुणाजवळ ठेवायचे हे तू ठरवायचे बाप. त्यावर आता लगेच इथे देविका म्हणू लागते, ए सत्या, म्हणजे तुला काय म्हणायचे, आम्ही पुन्हा पैसे पोर चोरणार आहोत असं म्हणायचे का तुला? हे बघ, पंकजने पैसे चोरले नव्हते, आईंनी त्याला दिले होते बरं का, त्याचा पगार होईपर्यंत. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो का, अरे बापरे बबडे, कधी तुझ्या या बबड्याचा पगार, आम्हाला बी सांग की. म्हणजे कसं आहे ना, तू बोलली होती ना मागच्या वेळेस की माझा नवरा पंकज घरातला सगळा खर्च करेन, तो किराणा आणेन, सगळं काही सामान आणेन म्हटली होती ना, मग कधी त्याचा पगार आम्हाला बी सांग. म्हणजे कसं आहे ना, आपण घरातलं सामान आणू, हो की नाही, घर खर्च करेल ना तुझा नवरा हा पंकज. आता तर पंकजला धक्काच बसतो, अरे बापरे इथे मला जॉबच नाही आहे आणि ही देविका काय बोलते. त्यावर देविका म्हणू लागते, हो का नाही करू शकत, तो नोकरीला आहे, तुझ्यापेक्षा जास्त कमवतोय तो, आणि हे घर काय, तो इतरही सगळा खर्च करू शकतो. त्यावर आता निरूपाला तर धक्काच बसतो. निरूपा आता पंकजकडे बघत असते. त्यावर आता पंकजही आपल्या मम्माला खुणावत असतो, देविकाला थांबव, शांत कर. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघ सत्या, मी आजपासून तुला सांगते, दहा तारखेला जेव्हा पंकजचा पगार होईल ना तेव्हापासनं तुला घरात पैसे देण्याची काही गरज नाही आहे. आम्ही घरातील सगळं काही सामान आणायला तयार आहोत, म्हणजे तुझी ही टिवटिव तरी बंद होईल. तेव्हा सत्या हसू लागतो आणि मला लागतो, वाह राव्या, बघ बघ, ऐक बरं का, ही बबड्याची बबडी काय म्हणते ऐकून घ्या बरं का. निरूपा तुला ऐकू येतंय ना? निरूपा मात्र गप्प उभी असते. त्यावर लगेच आता सत्या पंकजजवळ जातो आणि म्हणू लागतो, फुसक्या कधी आहे तुझा पगार आणि किती पगार होणार आहे तुला सांग तरी आम्हाला. तेव्हा पंकज मात्र ततमामा करू लागतो. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, तुला काय करायचंय, कितीही पगार होऊ दे, तुला पैशाची मतलब आहे ना, या घर खर्चाचं मतलब आहे ना तुला, मग तेवढं काम पंकज करणार आहे असे आता खडसावून देविकाने सांगितलेले असते. त्यावर आता पंकज लगेच देविकाच्या पाठोपाठ रूममध्ये निघून जातो. तो देविकाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र देविका खूपच भडकलेली असते.
तर आता रूममध्ये येताच पंकज देविकाला म्हणू लागतो, हे बघ देवी, माझं ऐकून घे, तू त्या सत्याच्या नादाला नको लागत जाऊ. अगं काय गरज होती चार हजार रुपये द्यायला तुझ्याजवळचे? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, शटाप पंकज, काय चालू आहे तुझं? अरे पैसे तू घेतले होते ना, मग पूर्ण पैसे द्यायला नकोत का? आणि तुझ्याजवळ चार हजार रुपये नाही आहे का पंकज? तुझा पगार आजपर्यंत कधीच झाला नाही का? पंकज मात्र गप्प बसतो आणि म्हणू लागतो, ते ना खर्च झाले. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, मला दहा तारखेला तुझा पगार पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि आता यावेळेस मला कुठलंही नाटक कारण काही नको, कारण घर खर्च तुला करायचा आहे पंकज. जर आपण घर खर्च केला नाही ना तर सत्या असंच आपल्याला सारखं टोचून बोलत जाईल, खायला उठतो निसता या घरात. त्यामुळे ना इथून पुढे घर खर्च तू करायचा पंकज, आणि जर नाही केला ना तर बघ मी तुला सोडणार नाही आहे, मला तुझा पगार हवाय म्हणजे हवाय. त्यावर आता पंकजची मात्र बोलती बंद झालेली असते. काय करावं आणि कसं देविकाला सांगावं की मला नोकरीच नाही, याचा आता त्याला प्रश्न पडलेला असतो. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीराने आता सुंदर असा हार बनवलेला असतो. तेव्हा आता सत्या आणि मीरा तयार होऊन बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस आता मीरा सत्याला म्हणू लागते, मला ना तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय काय द्यायचे धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा आता सत्यासमोर तो हार धरते. त्यावर सत्या घाबरतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय करायली तू, तू मला हार घालते की काय, असं का वागते धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, मी कशाला तुम्हाला हार घालू, तुम्हाला नाही घालायचं आहे, तुमच्या गाडीला घालायचं आहे, तुम्ही गाडी परत द्यायला चाललात ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण ती भाड्याची गाडी होती, काय आपली स्वतःची गाडी आहे का तिला एवढा हार वगैरे घालायला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो जरी भाड्याची गाडी असली ना तरी इतक्या दिवस तिने तुमची मदत केली की नाही, केली ना मदत, मग आपणही तिला व्यवस्थित ठेवलं पाहिजे, तिची काळजी घेतली पाहिजे, हो की नाही? आपली वस्तू आहे ती आणि आपण तिला जीव लावलं पाहिजे. जरीही ती आपण भाड्याने वापरत असलो तरीही तिने आपली खूप मदत केली, तुमच्या संकटाच्या काळात तुम्हाला मदत केली, एवढे दिवसापासनं ती गाडी तुमच्या बरोबर राहिली, याच्यासाठी तुम्ही काही करू शकत नाही का तिला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगदी बरोबर आहे, चल दे हार, मी घालतो त्या गाडीला. त्यावर आता लगेच सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालंय, असे का बघायलेत माझ्याकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू तू जगात भारी, किती विचार करते इतरांचा, वस्तूंचा म्हणो किंवा माणसांचा म्हणो, सारखा इतरांचा विचार असतो तुझ्या मनात. आता बघ ना, गाडी भाड्याची असूनही तू पहाटे उठून तिच्यासाठी एवढा छान असा हार बनवला. पण बघ धूमकेतू, तुझ्या या स्वभावामुळेच तू माणसांना आणि वस्तूंनाही खूप आवडते. आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, हो का, खरंच खरंच आवडते? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग त्यात काही विषय आहे का धूमकेतू, एकदा बोललो म्हणजे बोललो, खरंच धूमकेतू तू खूप आवडते सगळ्यांना. त्यावर लगेच मीरा आता सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, तुम्हाला पण आवडते का? सत्याही आता धूमकेतूकडे एकटक डोळ्यात डोळे घालून बघत असतो. त्याच वेळेस सत्याचा फोन वाजू लागतो. सत्या लगेच आता फोनवर बोलण्यासाठी तिथनं निघून जातो. तर मीरा मात्र प्रेमाने सत्याकडे बघत असते आणि गालातल्या गालात हसत असते. तर इथे निरूपा आता हॉलमध्येच पेपर वाचत असते. तिला तर आता मीराचा खूपच राग आलेला असतो, कारण मीराने सगळ्यांसमोर तिच्या घरच्यांची माफी मागायला इथे निरूपाला लावलेलं असतं. कसं निरूपाने हात जोडून मीराच्या घरच्यांची माफी मागवली ना, हे सगळे काही क्षण तिला आठवत असतात. तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता दरवाजात सुजित कुमारची दोन गुंड आलेले असतात. तेव्हा लगेच आता इथे ते निरूपाला आवाज देऊ लागतात, निरूपा गायकवाड इकडेच राहतात का? कोण आहे निरूपा गायकवाड? आता निरूपा तिकडेच बसलेली असते. निरूपा धावतच दरवाजात जाते आणि त्या दोन माणसांना म्हणू लागते, काय आहे, कशासाठी आलाय तुम्ही? तेव्हा ते माणसं म्हणू लागतात, निरूपा गायकवाड कोण आहे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कोण आहे म्हणजे मीच आहे निरूपा गायकवाड, आणि काय काम आहे? तेव्हा लगेच ते माणसं म्हणू लागतात, पैसे हवेत आम्हाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय पैसे आणि कशाचे? चला फुटा, इथनं पैसे वगैरे काही मिळणार नाही आहे. तेवढ्यात आता सुजित कुमारचा खास गुंड जो असतो ना तो समोर येतो आणि लगेच आता निरूपाला म्हणू लागतो, अरे बापरे, पैसे मागायची वेळ आल्यानंतर सुजित कुमार कोण विसरलात का तुम्ही? पैसे द्यायचे नाही आहेत का तुम्हाला? आता निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, सुजित कुमारची माणसं आपल्या घरी. तेवढ्यात पाठीमागनं सुजित कुमार येतो आणि म्हणू लागतो, कसं आहे ना, मी फोन करून करून कंटाळलोय आता, त्यामुळे म्हटलं चला आता घरीच जावं, पैसे भेटणार आहे की नाही मला फक्त तेवढं सांगा. तेव्हा निरूपाची मात्र ततमम झालेली असते, काय बोलावं काही समजत नाही. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, बाकीची माणसं नाही आहेत घरात, कोणी दिसत नाही आहे, माई मीरा कुठे मीरा? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघा मी तुमच्यासमोर हात जोडते, पण प्लीज मी पैसे घेऊन तिकडे येईल ना ऑफिसला, तुम्ही जा ना आता, इथं नका थांबू, तुम्ही जा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही अजिबात जमणार नाही म्हणजे नाही, मला माझे रोकडा रक्कम पैसे हवेत म्हणजे हवेत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो देईल की मी पैसे तुमचे, पण प्लीज आत्ता तुम्ही घरी नका येऊ, जा ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अजिबात नाही, मला माझे पैसे हवेत म्हणजे हवे, आणि जर पैसे देणार नसाल तर हे घर माझ्या नावावरती करून द्यावं लागेल. आता निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, मी एवढे पैसे कुठनं देऊ, आणि आता जर पैसे दिले नाही तर सगळ्यांसमोर माझं भांडं फुटेल, सगळ्यांना समजेल, आणि जर त्या सत्याला समजलं की मी घर गहाण ठेवलंय, अरे बापरे, तो सत्या मला सोडणार नाही. याचं मात्र निरूपाला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणतो, मम्मा. तेवढ्यात आता सुजित कुमार आणि त्याची माणसं दरवाज्यात आलेली बघतात, इथे पंकजलाही धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता निरूपा पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, पंकज अरे बघ ना, तुझ्या त्या पैशात चोरण्यामुळे ना माझ्या हातनं पैसे गेले, यांनी पैसे माझ्याजवळ दिलेच नाहीत, आता मी कुठून देऊ यांना पैसे, सांग ना पंकज काय करू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा पण ही माणसं घरी का आलीत?
त्यावर आता निरूपा म्हणू लागते, अरे हप्त्याची वेळ होऊन गेली, अजूनही आपण हप्ता भरला नाही, म्हणून तो पैसे घेण्यासाठी घरी आलाय आणि काही करून सत्या घरात आहे. हा जर घरात आला आणि सत्याला जर आपलं सगळं काही समजलं ना, हे घर गहाण ठेवलंय आपण, तर बापरे सत्या आपल्याला काय करेल सांगता येणार नाही. त्यापेक्षा काही करून पंकज आपल्याला याला इथनं काढून द्यावा लागेल. तेवढ्यात आता सुजित कुमार निरूपाला म्हणू लागतो, तुमच्या घरी काही पाणी वगैरे देण्याची, आतमध्ये येण्याची पद्धत नाही आहे का? आम्हाला कोणी आतमध्ये बोलावेल का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मी तुमच्यासमोर हात जोडते, तुम्ही आतमध्ये नका येऊ, तुम्ही नंतर या, नाही मीच येते तुमच्याकडे, पारूला घेऊन येते, पैसे घेऊन येईल, जा तुम्ही प्लीज. तेव्हा सुजित कुमार लगेच म्हणू लागतो, नाही हा, अजिबात जमणार नाही, आम्ही इकडे आलोय ना मग इकडेच पैसे घेऊन जाणार, असे म्हणून सुजित कुमार आतमध्ये येतो आणि सोफ्यावरती बसतो. निरूपाला तर धक्काच बसतो, आता काय करावं, कसं उत्तर द्यावं. निरूपा मात्र शांत गुपचूप बसून हळूहळू सुजित कुमारला पाठवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र सुजित कुमार ऐकायलाच तयार नसतो, कारण आता सत्या आणि मीरा दोघेही रूममध्ये असतात. तेवढ्यात आता सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू चल आता आपण निघूया. दोघेही आता तो हार घेऊन रूममधनं निघाले असतात. त्याच वेळेस हॉलमध्ये येऊन बघतात तर सुजित कुमार आणि त्याची गुंड आलेली असतात. आता मात्र सुजित कुमारला आपल्या घरात आलेलं बघतात सत्या मात्र भडकतो. तेव्हा लगेच सत्या आता सुजित कुमार जवळ येतो आणि म्हणू लागतो, ए टकल्या, तू इकडे काय करतोय रे? आमच्या घरात येण्याची तू हिंमत कशी केली? तू इकडे कसा आला? आता मात्र मीरा ही त्या सुजित कुमारकडे रागाने बघत असते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ सत्या शांत हो, एवढं रागवण्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच सुजित कुमार मात्र आता निरूपाकडे रागाने बघू लागतो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागते, उठ उठ पटकन, आमच्या घरात बसायचं नाही, तुझी लायकी नाही आहे तेवढी, लगेच उठ इथनं निघ, आमच्या घरात तू आलाच कसा, का आलाय तू इकडे? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, का आलोय मी इकडे सांगू का तुला? त्यावर आता निरूपा म्हणू लागते, नाही नको, म्हणजे कसं आहे ना, हे बघ ते ना मीच बोलावलं होतं. तेव्हा सत्या म्हणू लागता, काय निरूपा, अगं आता तू इतक्या दिवस या चोर बबड्याची साथ देत होती, आता काय या गुंडांची साथ द्यायला लागली का? काय चालू आहे, काय चालू आहे निरूपा तुझं नेमकं? तेव्हा आता सुधाकर भाऊही हॉलमध्ये येतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, बघ ना बाप, अरे ही निरूपा आता गुंडांना घरी बोलवायला लागली. तेव्हा सुजित कुमार लागतो, ए गुंड कुणाला म्हणतोय रे, तुला सांगू का मी इकडे कशाला आलोय? निरूपा आता पुन्हा सुजित कुमारचं बोलणं थांबवण्याचा प्रयत्न करू लागतो. त्याच त्याच वेळेस सुजित कुमार आता इथे मीराकडे बघत असतो. सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या आता सुजित कुमार जवळ येतो आणि म्हणू लागतो, काय काय डोळे फाडून बघतोय, कुठे बघतोय तू, माझ्याकडे बघ इकडे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही मी या घराकडे बघतोय, घर कसं आहे ना ते बघतोय, कसं आहे ना मला घर खूप आवडले बरं का. आता निरूपा मात्र खूपच भडकलेली असते.
काय करावं आणि कसं या सुजित कुमारना बाहेर काढावं याचं तिला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए चल घर बघून झालं ना तुझं, मग चल निघ इथनं, आमच्या घरातनं लगेच निघायचं, तुला आमच्या घरात जागा नाही आहे, चल निघ म्हटल्यानंतर. असे म्हणून आता सत्या लगेच सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि त्याला घराबाहेर काढणार. तेच लगेच सुजित कुमारचा मात्र राग आता भडकलेला असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, ए तू कोण रे मला घराबाहेर काढणारा, हे घर माझं आहे, माझा नीट लक्षात ठेवायचं. तेव्हा सत्या असं लागतो आणि मग लागतो, ए तुझं टक्कल होतं हे मला मान्य आहे, पण आता त्या टकलात भेजा पण राहिला नाही असं वाटतंय, काय बोलतोय तू, हे घर माझं आहे म्हणजे? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो तुझ्या या आईला विचार हे घर कुणाचं आहे. तेव्हा लगेच निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे सगळं काय आहे, काय बोलतोय हा गुंड? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, सांगा सांगा, म्हणजे अजून तुम्ही घरच्यांना सांगितलं नाही आहे का, काय चालू आहे तुमचं, मला माझे पैसे हवेत म्हणजे हवेत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा काय विषय हा सगळा, हा कसले पैसे मागतोय, काय चालू आहे तुझं नेमकं कळायला हवं निरूपा. असे आता जाप इथे सत्या निरूपाला विचारू लागतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा आम्हाला सगळं खरं खरं सांग, तुझं काय चालू आहे लवकरात लवकर समजायला हवं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही त्या कशाला सांगतील, मी सांगतो ना तुम्हाला नेमकं काय चालू आहे. तुमच्या या निरूपा गायकवाडने तुमचं हे घर, हे तुम्ही राहता ना हे घर माझ्याकडे गहाण ठेवलंय. आता तर सगळ्यांना धक्काच बसतो. सुधाकर भाऊ, सत्यजित, मीरा सगळेजण आता इथे सुजित कुमारकडे बघू लागतात, काय घर गहाण ठेवलंय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए उगाच काहीही बोलू नको, एवढं घर गहाण ठेवायला काय गरज पडली निरूपाला, कशाला ठेवेल ती? त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, मग काय मला वेळ लागलाय का इकडे पैसे मागायला यायला? हप्ता भरण्याची वेळ होऊन गेली तरीही या निरूपा गायकवाडने हप्ता भरला नाही म्हणून मला इकडे यावं लागलंय. काय लवकरात लवकर मला माझे पैसे हवेत बरं का. तेव्हा लगेच आता सत्या इथे निरूपाजवळ येतो आणि म्हणू लागतो, निरूपा तू घर गहाण ठेवलंय आणि कशासाठी, काय केलंय तू पैशांचं आणि किती पैसे काढलेत? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, आधी दहा लाख काढले होते आणि त्यानंतर पुन्हा सात लाख काढले, असे सतरा लाख रुपये काढले आणि आता हप्ता मोठा आहे, मला माझे पैसे हवेत म्हणजे हवेत. सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो, अरे बापरे, निरूपाने एवढे सतरा लाख रुपये कशासाठी घेतले असतील? त्याच वेळेस देविका मात्र आपल्या आईकडे म्हणजे निरूपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ते मी. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा पण एवढ्या पैशांची तुला काय गरज पडली की ज्यासाठी तू हे घर गहाण ठेवलंय? तेव्हा लगेच आता त्या भडकतो आणि म्हणू लागतो, निरूपा लवकरात लवकर सांग तू पैशांचं काय केलंय आणि का हे घर गहाण ठेवलंय? आता मात्र निरूपा कसं सांगणार की मी देविकाच्या पार्लरसाठी हे घर गहाण ठेवलंय. आणि आता हे समजल्यानंतर सत्या निरूपा बबड्या आणि बबडीची कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.